ओ बारामतीच्या मोठ्या ताई, तुम्ही तुमच्या तुतारीची वाजंत्री आणि इतर सटर फटर मंडळी यांनी लाडक्या बहिणींच्या विरोधात सुपारी घेतली आहे का? लाडक्या बहिणींचं सुख विरोधक असलेल्या सावत्र भावांच्या डोळ्यात खुपत होतच, पण या सावत्र बहिणींना देखील ते तितकंच खुपतंय. काय ना ताई, तुम्ही सरकारमध्ये असताना अशा योजना कधी आणल्या नाहीत आणि आणायचा विचार सुद्धा तुम्हाला कधी शिवला नाही. एक देवेंद्र बहुत कुछ कर सकता है हे सत्य अजून तुम्हाला पचलेलं नाही, तुमच्या पचनी पडलेलं नाही आणि त्यामुळे तुम्ही रोज लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये टुमणं काढता. बहिणींच्या विरोधात न्यायालयात सुद्धा गाठणाऱ्यांकडनं दुसरी काय अपेक्षा करायची हो? तुम्ही कितीही योजनेबाबत खोटं बोललात किंवा चुकीचा प्रचार केलात तरी बहिणींना खरं खोटं चांगलं समजलंय. ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना सन्मान हा मिळतच राहणार आणि हा आमच्या देवा भाऊचा शब्द आहे. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. आणि हो, ज्या बहिणींच्या कुटुंबाचं उत्पन्न 8 लाखाहून कमी आहे अशा बहिणींना सन्मान निधी मिळतोय, मिळत राहणार आहे. त्या महिलांना आर्थिक पाठबळ देऊन त्यांचं उत्पन्न वाढवणं, त्यांना लखपती करणं हा आमच्या देवाभाऊंचा निश्चय आहे. त्यासाठी देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार प्रयत्न करत राहणार आहे आणि तोपर्यंत तुमची टकळी सुरूच राहू द्या. लाडक्या बहिणींना तेवढीच सावत्र बहिणींची नियत किती ढासळते ते कळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.